नमस्ते सर्वांना, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी नारळाचा डोसा बनवणार आहे. त्यासाठी मी हे तांदूळ घेतले, तीन वाट्या तांदूळ आहेत आणि जे आपण घरचे वापरतो तांदूळ तेच तांदूळ आहेत. तर आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाच तास पाणी टाकून तसेच ठेवायचे. आणि त्यामध्ये टाकते मी थोडीशी पाव चमचा मेथी दाणे आणि स्वच्छ धुवून आपण यामध्ये पाणी टाकून ठेवायचे भिजण्यासाठी तांदूळ. तांदळामध्ये मी पाणी टाकले, स्वच्छ झालेले आहे तांदूळ धुवून. आता मी झाकण लावून पाच तास असंच ठेवून देते. तांदूळ भिजवून पाच तास झालेले आहेत. आता मी हे मिक्सरला वाटून घेते. मी मिक्सरला तांदूळ वाटून घेते आणि छान असे आपल्याला बारीक करून घ्यायचे. थोडे थोडे तांदूळ वाटून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला खोबरं पण टाकायचं आहे. ओला नारळ घेतला आहे हा आणि असा पाठचा भाग मी काढला आहे नारळाचा आणि छान आपल्याला किसून मिक्सरला लावून घ्यायचं आहे बारीक करून. तांदूळ सर्व बारीक करून घेतलेले आहे. आता मी इथे नारळ किसून घेते. नारळाचे तुकडे केले तर ते मिक्सरला कसे राहतात ना, तर आपण किसून घेऊया, म्हणजे मिक्सरला पटकन वाटून होईल. नारळ किसून घेतलाय. आता मिक्सरला आपल्याला छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर हे थोडं बॅटर मी त्यामध्ये घालते, म्हणजे छान असं बारीक वाटून होईल. बघा, खोबरं पण छान असं बारीक करून घेतलंय मी मिक्सरला. तर आता सर्व आपण हे तांदळामध्ये, तांदळाच्या पिठामध्ये आपण टाकून घेऊया. तांदूळ पण बारीक झाले आणि खोबरं पण छान असं बारीक झालं. छान असं फेटून घ्यायचं. इथे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं. असं घट्ट बॅटर पाहिजे. तर यामध्ये टाकते मी चवीपुरतं मीठ आणि छान असं मिक्स करायचं. नारळाचा डोसा बनवायचा आहे आपल्याला, त्यासाठी जास्त बॅटर पातळ नाही करायचं, असं घट्टच पाहिजे.
पाच मिनटं मी असं झाकून ठेवते आणि नंतर मग आपण बनवायला सुरुवात करूया. इथे बघा, मी आता डोसा बनवायला सुरुवात करते. इथे बघा, तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि तवा आता छान असा तापलेला आहे. तर चला आता आपण डोसा बनवायची सुरुवात करूया. आणि जाडच बनवायचा आहे, पातळ नाही बनवायचा. आणि वरती झाकण ठेवायचं. इथे बघा, छान असे बबल्स येत आहेत. बघा, मी झाकण काढून घेते. बघा कसा मस्त डोसा झालेला आहे. छान असा दोन्ही साईडीन शेकवून घ्यायचा. आता मी काढून घेते. आणि झाकण ठेवते. असे मी सर्व डोसे तयार करून घेते.
इथे बघा, चटणीसाठी मी ओला नारळ घेतलाय, थोडंसं अल आलं घेतलंय, लसूण, चटणीची डाळ आणि मिरच्या.
इथे बघा, मी दही घेते, चटणीमध्ये दही टाकते आणि छान अशी बारीक वाटून घ्यायची मिक्सरला. चटणी बघा, इथे छान मी अशी बारीक वाटून घेतली. थोडंसं मी पाणी घालते चटणीमध्ये. चटणीला फोडणी द्यायची. इथे बघा, फोडणी मी सर्व टाकते चटणीमध्ये आणि छान अशी आपली चटणी तयार झाली.
नारळ डोसा आपला छान तयार झाला आणि सोबत मस्त अशी चटणी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.